नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण सजीव सृष्टी व सूक्ष्म जीवांचे वर्गीकरण हा इयत्ता आठवीच्या विज्ञानाचा पहिला धडा आहे आणि या पहिल्या धड्याचे महत्त्वाचे मुद्दे आपण इथे सांगणार आहोत. कारण जर बघायला गेलं तर हे तुमच्यासमोर पुस्तकामध्ये हे पान असेलच, सजीव सृष्टी व सूक्ष्म जीवांचे वर्गीकरणचं पहिलं पान आहे. तर इथे जी माहिती देण्यात आली आहे त्याला आपण अतिशय संक्षिप्त स्वरूपामध्ये लिहिलेली आहे. तर महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये पहिला मुद्दा येतो की वर्गीकरणाचा पादानुक्रम हा सजीवांची गट व उपगटांमध्ये विभागणी विना पद्धती म्हणजे कार्ल लिनियस यांनी शोधली आणि पादानुक्रम नाव लिहिताना गट व उपगट विचारात घेतले जातात. तर ही झाली त्याची थोडक्यात माहिती. जैवविविधता वर्गीकरणाची आवश्यकता काय? याचं कारण की पृथ्वीवरील सुमारे सत्याऐंशी दशलक्ष सजीवांच्या जातींचे अध्ययन सोपे करण्यासाठी गटात विभागणी आवश्यकता आहे. कारण सत्याऐंशी दशलक्ष जर आपण अभ्यास करायला गेलो तर आपल्यासाठी ते फारच डोकेदुखीचं होईल, समजणार काहीच नाही. पण त्याची शिस्तीत विभागणी केली तर अभ्यास करणं सोपं होईल. तसंच आपण अतिशय व्यवस्थित मुद्देसूद तिथे विभागणी केली आहे. सजीवांचे गट बनवण्याची प्रक्रिया कशी होती बघा. रॉबर्ट हार्डिंग विटकर एकोणीसशे एकोणसत्तर साली त्यांनी काय केले, सजीवांचे पाच गटात विभागणी केली. ते पाच गट कोणते? मोनेरा, प्रोटिस्टा, कवके, वनस्पती आणि प्राणी. हे पाचही गटांची नावं तुम्ही तोंडपाठ करा. आता इतिहासामध्ये काय काय वर्गीकरण झालं हे जर केलं तर विटकर यांनी वर्गीकरण पाच गटात केलं. पण या अगोदर म्हणजे एकोणीसशे एकोणसत्तरच्या अगोदर काय काय घडामोडी घडल्या होत्या आणि इतिहासात कोणी कोणी त्याचा अभ्यास केला होता, तर प्रथम कार्ल लिनियस यांनी सतराशे पस्तीस साली वनस्पती आणि प्राणी सृष्टी असे दोन गटात विभागणी केली. त्यानंतर हेकेल यांनी अठराशे सहासष्ट मध्ये प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी असे तीन गट तयार केले. पुढे चॅटन यांनी एकोणीसशे पंचवीस साली आदी केंद्रकी व दृश्य केंद्रकी या दोन गटात विभागणी केली आणि कोपलँड यांनी एकोणीसशे अडतीस साली मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी या गटात विभागणी केली. तर विटकर यांनी त्याच्यामध्ये कवकेचं ऍडिशन करून पाच गटात विभागणी केली. आता विटकर यांच्या जे वर्गीकरण आहे त्याचे काही निकष आहेत. ते निकष बघा काय काय. पेशीची जटिलता म्हणजे आदिकेंद्रकी आणि दृश्य केंद्रकी, सजीवांचा प्रकार एक पेशी आहे की बहुपेशी आहे, पोषणाचा प्रकार स्वयंपोषी आहेत की परपोषी आहे, म्हणजे स्वतःचं पोषण स्वतःच करू शकतात की पोषणासाठी दुसऱ्यावर अवलंबून आहे. जीवन पद्धती म्हणजे कशी, उत्पादक आहेत, भक्षक आहेत का विघटक आहेत, आणि वर्गानुवंशिक संबंध कसा आहे, आदिकेंद्रकी आहे का दृश्य केंद्रकी, एकपेशीय ते बहुपेशीय.
आता सृष्टीचे वर्गीकरण करताना मोनेरा, मोनेरा म्हणजे कसं केलंय बघा, आधिकेंद्रकी एकपेशीय, प्रोटिस्टा दृश्य केंद्रकी एकपेशीय, कवके पेशी भित्तिका असणारे, प्रकाश संश्लेषण न करणारे, आणि वनस्पती कशा आहेत, पेशी भित्तिका असणाऱ्या आणि प्रकाश संश्लेषण करणाऱ्या. म्हणजे जे कवके त्यांनी ऍडिशन केलं त्याच्यामध्ये एक म्हणजे प्रकाश संश्लेषण न करणारे हे काय कवकेमध्ये मोडतात, आणि प्राणी आहेत पेशी भित्तिका नसणारे पण बहुपेशी आहे. पुढचे दोन जे दुसरं पान आहे ज्याच्यामध्ये आपल्याला मोनेरा, प्रोटिस्टा आणि कवके यांची माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे. त्यांचे व्यवस्थित तुम्हाला डायग्राम्स, आकृत्या दिलेल्या आहेत, ज्या आकृत्या तुम्हाला परीक्षेमध्ये काढण्यासाठी सुद्धा येतात, जसं तुम्ही स्वतः सराव करा वह्यांमध्ये. तर ते ह्याची संक्षिप्त माहिती आपण मुद्द्यांमध्ये करूयात. तर मोनेरामध्ये लक्षणं काय बघा, लक्षण अशी की तो एकपेशीय सजीव आहे. दुसरं म्हणजे स्वयंपोषी किंवा परपोषी आहे. आदी केंद्रकी, पटलबद्ध केंद्र किंवा पेशी अंगके नसतात. आणि हे प्रयोग कशावरनं सिद्ध केलं तर दही किंवा ताकाचा थेंब आपण काचपट्टीवर ठेवला आणि तो सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण केलं तर लॅक्टोबॅसिलाय जीवाणू दिसले, आणि तेच कशामध्ये येतात, मोनेरा गटात येतात. दुसरा सृष्टी दोन हा गट आहे प्रोटिस्टा. प्रोटिस्टा ची लक्षणं काय आहे, हा एकपेशीय सजीव आहे, पटलबद्ध केंद्र त्याच्यात असतं. प्रचलनासाठी छद्मपाद, रोमके किंवा काशीभिका असतात. स्वयंपोषी आहे, उदाहरणार्थ युग्लिना, आणि परपोषी मध्ये उदाहरणार्थ आहे अमिबा. आता हे प्रयोग कशावरनं सिद्ध केलं किंवा कशावरनं पाहणी केली तर डबक्यातील पाण्याचा थेंब काचपट्टीवर घेऊन सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण केलं तर अनियमित आकाराचे हालचाल करणारे अमिबा सजीव दिसले, आणि ते कशामध्ये आहे, प्रोटिस्टा गटामध्ये आहे. पुढे आपण बघतोय की पुढचं जे पान क्रमांक आहे त्याच्यामध्ये लक्षण दिलेली आहे, सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण केले, जीवाणू दिलेले आहे, तर त्याचा आपण इथे तर तिसरा गट आहे कवकेंचा. त्याची लक्षणं कोणती, कशावरून आपण ओळखायचं कवके, तर परपोषी, असंश्लेषी, दृश्य केंद्रकी सजीवांचा समावेश. दुसरा मुद्दा आहे बहुसंख्य मृतोपजीवी कुजलेल्या कार्बनी पदार्थांवर ते जगतात. तीन, पेशीभित्तिका ह्या कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. आणि चौथा आहे काही तंतुरूपी कवके असंख्य केंद्रके असतात, आणि उदाहरणांमध्ये किण्वन, बेकर्स यीस्ट जे आपण पाव फुगवण्यासाठी किंवा बेकरी प्रोडक्टसाठी वापरतो, बुरशी, ॲस्परेजिलस, पेनिसिलियम आणि भूचित्र किंवा मशरूम. विटाकरांचं वर्गीकरण, विटाकर यांच्या पंचसृष्टी वर्गीकरण पद्धतीला आजही अनेक शास्त्रज्ञ प्रमाण मानतात.
पुढे आपण बघू शकतो पुढचं जे पान आहे त्याच्यामध्ये आदिजीव, कवके, शैवाले, विषाणू यांचा इथे उल्लेख केलेला आहे. तर इथे आदिजीवमध्ये आदिजीव ओळखण्याची लक्षणं जी आहेत ते माती, गोडे पाणी, समुद्रात किंवा काही इतर सजीवांच्या शरीरात ती आढळतात. दृश्य केंद्रकी पेशी असणारे एकपेशीय ते सजीव आहेत. पेशी रचना, हालचालींचे अवयव, पोषण पद्धती यात विविधता, प्रजनन द्विखंडन पद्धतीनं होतं त्यांचं. उदाहरणामध्ये बघा अमिबा आहे, पॅरामेशियम आहे, गढूळ पाण्यात स्वतंत्र जीवन जगतात. एंटामिबा हिस्टोलिटिका अमांश होण्यास कारणीभूत, प्लाझ्मोडियम वायवॅक्स मलेरिया हिवताप होण्यास कारणीभूत आणि युग्लिना हे स्वयंपोषी आहेत. पुढचं आहे कवके, म्हणजेच आपण त्याला फंगी किंवा फंजाय असं म्हणतात. लक्षण आहे त्यांची कुजणारे पदार्थ, वनस्पती व प्राण्यांची शरीरे कार्बनी पदार्थांमध्ये आढळतात. दृश्य केंद्रकी एकपेशीय सूक्ष्मजीव काही प्रजाती डोळ्यांनी दिसतात आणि मृतोपजीवी कार्बनी पदार्थांपासून अन्न शोषण करतात. प्रजनन लैंगिक द्विखंडन आणि मुकुलायन अशा अलैंगिक पद्धतीने त्यांचं होतं. त्याच्यामध्ये उदाहरण बघा, ईस्ट आहे, कॅन्डिडा आहे आणि आळंबी आहे, म्हणजेच मशरूम म्हणतो आपण त्याला. आता शैवालांचं बघाल तर त्यामध्ये लक्षणे किंवा कशा आढळतात तर पाण्यात वाढतात. दृश्य केंद्रकी एकपेशीय स्वयंपोषी जीवन सजीव आहेत ते. पेशीतील हरित लवकाच्या साहाय्यानं प्रकाश संश्लेषण करतात. याची उदाहरणं बघायला गेलात तर क्लोरेल्ला, क्लॅमिडोमोनास. अतिरिक्त माहिती तर काही शैवाले एकपेशी आहेत तर बहुसंख्य शैवाले बहुपेशी असून नुसत्या डोळ्यांनी दिसतात. आता विषाणू, त्यामध्ये व्हायरस लक्षणे आहे अतिसूक्ष्म आकार दहा नॅनोमीटर ते शंभर नॅनोमीटर, स्वतंत्र कणांच्या रूपात आढळतात, ज्यामुळे त्याची प्रथिने बहुतेक सजीवांच्या डीएनए किंवा आर एन ए पासून बनलेली असतात. वनस्पती व प्राण्यांच्या पेशात राहू शकतात, पेशींमध्ये राहू शकतात आणि त्यांच्या मदतीने स्वतःची प्रतिकृती निर्माण करून मालिकांना नष्ट करतात. आता विविध रोगांचा कारक, उदाहरणार्थ malaria, H I V, COVID nineteen जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याचं महत्वाचं कारण होतं कोविडचं कारण होतं विषाणू म्हणजेच व्हायरसेस. अतिरिक्त माहिती अशी की विषाणूंची प्रथिने बहुसंख्य प्रतिकृती निर्माण करून यजमान पेशी म्हणजे स्वतःच्या पेशी आहेत शरीरातल्या त्या प्रतिकृती नष्ट करतात आणि विषाणूमुळे विविध जीवांना रोगप्रसार होतो आणि वैज्ञानिकांनी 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 त्यांच्या अभ्यासात संशोधन केले आहे. तर अशा प्रकारे आपला हा पाठ किंवा या धड्याचे महत्वाचे मुद्दे इथे सांगून झालेले आहेत. मी जास्तीत जास्त तुम्हाला प्रिसाईज म्हणजे खूप व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केला जेणेकरून तुम्हाला धडा जास्तीत चांगला समजावा. तरी तुम्हाला आणखीन कुठली नवीन माहिती किंवा कुठल्या धड्याचे महत्वाचे मुद्दे हवे असतील मला कमेंट करून सांगा. माझं नाव आहे सपना टीचर आणि पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथे राहते. तुम्ही कुठनं माझा व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला तो कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. वाट बघते तुमच्या प्रतिक्रियांची. धन्यवाद.